नमस्कार. आज लाईव्ह येण्याचं कारण एक अतिशय आनंदाची गोष्ट घडलेली आहे. आपण सातत्याने ज्या मागणीचा पाठपुरावा करत होतो, ती त्या गोष्टीचा आज टेंडर झालेला आहे. नांदुरा तालुक्यात 132 केव्ही सबस्टेशन हे मंजूर होऊन त्याचं रीतसर टेंडर आज झालेलं आहे. त्यामुळे ही आनंदाची बातमी आपणास देण्यासाठी मी आज इथं तो आपल्यासमोर लाईव्ह येत आहे. बंधूंनो, गेल्या अनेक वर्षापासनं आपल्या तालुक्यात 132 केव्ही सबस्टेशन हे मंजूर झालं पाहिजे यासाठी सातत्याने मागणी येत होत होती. ग्राहकांकडून, शेतकऱ्यांकडून ही मागणी सातत्याने होत होती. मी आमदार झाल्यापासून पहिल्यांदाच या मागणीचा पाठपुरावा करून माननीय नितीनजी राऊत हे त्यावेळेस ऊर्जा मंत्री होते महाविकास आघाडी सरकारमध्ये, सातत्याने त्यांच्याकडे पाठपुरावा करून तिथं मंत्रालयात, मंत्रालयीन स्तरावर सहयोग अधिकाऱ्यांच्या सोबत अशा तीन मीटिंग्स अरेंज झाल्या आणि तत्वतः मान्यता त्यावेळेस मिळाली होती. नंतर त्याचा फिजिबिलिटी रिपोर्ट आल्यानंतर त्यांनी, नितीनजी राऊत यांनी त्या प्रोजेक्टला मान्यता दिली आणि रीतसर टेंडर प्रोसेस ही सुरू झाली. माननीय नितीनजी राऊत यांच्या कार्यकाळात हे काम मंजूर झालेलं आहे, परंतु दुर्दैवाने ते सरकार कोसळलं महाविकास आघाडीचं. नंतर ऊर्जा मंत्री हे देवेंद्रजी फडणवीस झाले. मी त्यांच्याकडे सुद्धा सातत्याने पाठपुरावा करून मंजूर झालेल्या कामाचं टेंडर झालं पाहिजे या उद्देशाने मी सातत्याने देवेंद्रजींकडेही पाठपुरावा केला. त्यांनी सकारात्मक असा पाठिंबा देऊन त्याचं टेंडर प्रोसेस झालेलं आहे. आता आनंदाची गोष्ट एवढीच आहे की आता 29-30 कोटी रुपयाचं सबस्टेशन हे माळेगावला होत आहे आणि माळेगाव ही जागा महावितरणने निवडलेली आहे, महापारेषणने. महापारेषणचे अधिकारी आले, अधिकाऱ्यांसोबत मी स्वतः जाऊन तिथं स्पॉट इन्स्पेक्शन करून ग्रामपंचायतच्या सर्व सदस्यांना घेऊन त्यांना माळेगावातील काही लोकांचा विरोध असताना त्यांना समजून सांगून ती जागा विनामूल्य महापारेषणला देण्यात आली आणि सर्व हँडिंग ओव्हरची प्रोसेस देखील आपण कलेक्टर साहेबांच्या मदतीने ते केलेली आहे आणि आता त्याचं टेंडर होऊन लगेचच त्या कामाची सुरुवात होणार आहे. ही माहिती, हे काम इतकं आवश्यक होतं, कारण आपण फुलीवरनं, हरसोड्यावरनं आपण आपल्या मतदारसंघात, मलकापूरवरनं आपल्या नांदुरा तालुक्यात वीज घेऊन राहिलो होतो. आपल्याकडे 132 केव्ही सबस्टेशन नसल्यामुळे हे टेलवर जे टेल असते, समजा आता नारखेड आहे, नारखेड हे टेल एंडवर आहे, त्यामुळे तिथं व्होल्टेजची समस्या प्रचंड होती. शेतकऱ्यांना या गोष्टीचा प्रचंड त्रास सहन करावा लागत होता. आता या 132 केव्ही सबस्टेशनमुळे आपल्या नांदुरा तालुक्यातीलच नव्हे, आपल्या मतदारसंघातील हा विजेचा प्रश्न निश्चितच सोडवला जाणार आहे. आता प्रत्येक नागरिकाला योग्य व्होल्टेजनुसार वीज पुरवठा होईल आणि विजेची कमतरता भासणार नाही, अशी अपेक्षा आपण करू. आणि निश्चितच हे काम लवकरात लवकर सुरू होऊन जवळपास 1.5 वर्षात हे काम पूर्ण होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपल्याला हे माहिती देणे आवश्यक होते म्हणून मी आपल्या समोर लाईव्ह आलो. धन्यवाद, नमस्कार.